सुटून जाऊन 5 वर्ष झाली ना.
माणूस आलेला आहे. नाही नाही, पण आमच्याकडे 2 महिने आले. 2 महिन्यात आम्ही बऱ्यापैकी त्याला मार्ग काढला.
मुद्दा असा आहे, तुमच्याकडचं दनमनी सांगू नका. एक PI साहेब उद्या बदललं, उद्या इथं PI साहेब नवीन येतील, ते सांगतील 2 दिवस झालं. पण आम्ही काय सांगू, ती झक मारली 2 दिवस, FIR अगोदर दाखल झालाय, 6 महिने तुम्ही काय करत होतं, तुम्ही का आरोपीला अटक केली नाही?
नाही, खरं, हे सर्व खरं आहे.
आम्हाला माहित नाही तुम्ही आज आलं, तसं आम्हाला सांगा. तुम्ही काल ना आज आलं त्या सांगू नका. आत्ता तो रस्ता किती दिवसाच्या दुरुस्त झाला त्या सांगा. काल आला आज आला आमचे उपकार केले नाही, तुम्ही कधी पण या.
नाही, दुरुस्ती दुरुस्ती चालूच आहे साहेब.
आम्हाला ती खुर्ची आहे, जबाबदारी PWD खाता आहे.
साहेब, दुरुस्ती चालूच आहे मागच्या.
आम्हाला तुमचा वैयक्तिक रोष नाही, मी तुम्हाला ओळखत नाही किंवा माझा तुमचा कुठला व्यवहार नाही, वैयक्तिक तर रोष नाही तुमच्या बाबतीत.
नाही
माझा रोष आहे रस्ता आणि PWD department बरोबर.
नाही, हे मला मान्य आहे.
हा, मग मी पत्र देऊन पण 15 दिवस झाले.
मला
15 दिवसात तुम्ही किती दुरुस्ती केली? हे 3 दिवस झाला आता काम सुरू आहे माझ्या माहितीप्रमाणे.
नाही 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 नाही, कंटिन्यू साहेब, ते तिकडनं करत आले. मी इकडनं वाड्यात JCB, इथे तुमचे भामरे म्हणून आहेत कॉन्ट्रॅक्टर, त्यांच्या JCB लावून मी स्वतः 4 दिवस त्या JCBच्या बाजूला उभं राहायचो. लोक येतात तर फार वाईट बोलायचे, पण ऐकावंच लागायचं.
हं.
शेवटी रस्ता आमचा डिपार्टमेंट असतो.
हं.
त्यामुळे मी स्वतः तो स्क्रॅप, आता तुम्ही गांधराला आता इथे खड्डे पडलेत ना, हे मी स्क्रॅप केले स्वतः. त्या दिवसाचे फोटो दाखवतो तुम्हाला. लोकेशनचे रोज फोटो टाकतो. हेवी ट्रॅफिक आणि हेवी रेनमुळे हे परत ते बाहेर येतं साहेब.
नाही, आता हे कसंही असलं तरी ते अर्धवटच राहणार आहे.
नाही साहेब, एक
प्रयत्न.
ह्याला तुम्हाला पर्याय नाही.
गोष्ट.
हा रस्ता जेव्हा सिमेंटचा होईल तोपर्यंत.
हो, नाही नाही साहेब, आता जर उघडीप मिळाली, आज उघडा होता, अजून 3-4 दिवस जर असं मिळालं ना, तर माझी MPMची तयारी आहे.
हां.
मी MPM पण करतो, पण मला डांबर काम करायला हा थांबला पाहिजे पाऊस.
नाही साहेब, एक गोष्ट मला सांगा, तुम्ही नाही बनवाबनवीचे धंदा बंद करा.
नाही नाही,
जर तुमचा रस्त्याला पैसे मंजुरी नव्हतं, त्याचा ठेकेदार नेमला नव्हता, तर जिल्हा अधिकारी आणि तुमचा सार्वजनिक बांधकामचे सगळे पालकमंत्री पण आमचे असतील किंवा माजी खासदार असतील आणि आमदार, यांनी भूमिपूजन आणि नारळ फोडलं 4 महिन्यापूर्वी, तेव्हा काय नारळ फोडलं? तुम्ही सांगायचं होतं ना त्यांना का रस्ता मंजूर नाही, टेंडरिंग झाली नाही, ठेकेदार नेमला नाही, नारळ फोडू नका. तुम्ही सगळे मोठं पण स्टेजवर नारळ फोडायला होती ना, तुमचा डिपार्टमेंट कशासाठी केला मग? या फक्त शोष आणि लोकांची दिशाभूल केली का तुम्ही आमची? जर ह्या नव्हता तर जिल्हा अधिकारी आणि तुमचं सार्वजनिक सगळा डिपार्टमेंट होता बांधकाम मंत्र्यांपासून, कुठल्या अनुषंगाने केला मग? तुम्ही सांगता अजून टेंडरिंगला नाही, प्रोसेसला नाही, मग आम्हाला काय झुला तुम्ही नाही आता तर आम्हाला काहीतरी दाखवा ना कागद. तुमच्या डायऱ्या काय लिहून आणता, याच्यात काय नोंद घ्यायची का तुम्हाला?
प्रशासकीय मान्यता आहे ना आता.
प्रशासकीय मान्यता मग भूमिपूजन केला, भूमिपूजन कधी माणूस करतो? उद्या काम चालू होणार आहे तर भूमिपूजन होतो साहेब. तुम्ही नारळ फोडलं, भूमिपूजन केलं, मग लगेच का नाही त्याची सुरुवात केली कामाला? उद्या कॉन्ट्रॅक्टर नेमणार आहेत म्हणजे पुन्हा असा एखादा जिजाऊ सारखा कॉन्ट्रॅक्टर आणा ना, आमच्या उराव बसवा. तुम्ही भूमिपूजन करण्याच्या अगोदर त्याचं काम सुरू का नाही केलं मग? भूमिपूजन झालं 2 दिवसात, 8 दिवसात, आज एक गोष्टीला 5 महिने झाले आणि रस्त्याची भयानक परिस्थिती तीच आहे.
अहो साहेब, बरं, हां, बरोबर. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही सांगता भूमिपूजन केला का?
तुमचं म्हणणं बरोबर आहे.
मग तुम्ही तुमचा डिपार्टमेंट का गेला मग?
प्रशासकीय मान्यता झाली, तांत्रिक मान्यता एक.
तुम्ही शासकीय अधिकारी होते, ते राजकीय नेते झक मारायला गेले असतील, तुम्ही शासकीय अधिकारी म्हणून तुमचा डिपार्टमेंट तिथं PWDचा का गेला?
त्यांना विरोधच नाही.
अरे कसा विरोध म्हणजे? मला एक गोष्ट सांगा, जर कामाचा टेंडरिंग झाली नाही, त्याची मंजुरी झाली नाही, तुम्ही जर नारळ फोडायला तुमचा डिपार्टमेंट गेला कसा? ह्या तुम्ही दोषी नाही का? तुम्ही जनतेची दिशाभूल करता का? मग तुम्ही आमची फसवणूक केली म्हणून साहेबांचा गुन्हा दाखल करा यांच्यावर, असं सांगायचं आम्ही?
साहेब, हे बघा एक मिनिट, रोष मान्य आहे, पण पूर्णतः आम्ही दोषी आहोत का?
मग पूर्ण तर तुम्हीच दोषी आहेत. नाही तर मग त्याची बघा, जर पैसे मंजुरी झाले, तुम्हाला माहिती आहे 1100 करोड मंजुरी झालं, तर मग तुम्ही एप्रिल मे जून या 3 महिन्यात तो रस्ता दुरुस्त का केला नाही? पूर्ण जून महिना पण पाऊस पडला नाही. तुम्ही त्याची, तुम्हाला माहिती आहे पावसात दरवर्षी हा रस्ता खराब होतो, त्याची व्यवस्था का करून ठेवली नाही? ठिकठिकाणी जीएसबी टाकून ठिकठिकाणी त्याचा ज्या ज्या रस्त्यासाठी लागणारं विविध मटेरियल आहे त्या ठिकठिकाणी टाकून का ठेवला नाही? काही रस्त्याची आपण दुरुस्ती केली पाहिजे. तुम्ही ही शानपट्टी मला शिकवायची नाही. बघा, मला एक तुमच्यावर तुम्हाला मारहाण केली तर 353 दाखल होईल, पण मी मारीन तर कमी ठोकीन साहेबांच्या समोर बोलतो.
नाही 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 नाही
हे धंदे आम्हाला चालणार नाही.
नाही, बोला नाही तसं सोडणार नाही मी.
नाही
हा नाही चालेल साहेब, आम्हाला सोडू नका, आम्ही हाऊस आहे आम्हाला.
नाही नाही मला मी नाही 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 तुमचा रोष मान्य आहे,
माझ्यासमोर काय जे बघेल मी सोडणार नाही.
हा काय
पण मला एक तर सांगा की आधीच्या लोकांनी साहेब केलेल्या चुका आहेत ते आणि ते
तुमची चर्चा लिमिटमध्ये राहू.
अहो आधीचे लोक काही केले ना चुका असतील ना तर त्याच्याशी मी तुम्हाला तेच बोललो.
मी सुधरवतोय साहेब, पण तुम्ही मला कमीत कमी ॲप्रिसिएशन तरी मिळालं पाहिजे साहेब, ॲप्रिसिएशन तरी मिळालं पाहिजे.
तुम्हाला मी उदाहरण का दिला, पोलिसांचं का उदाहरण दिलं, साहेबांच्या समोर बोललो, त्यांचा उदाहरण दिला.
मी अपेक्षा ही घेऊन आलो आहे.
नाही, ठीक आहे, तुमचं जे तुम्ही काम करताय तुम्ही सांगताय, पण तुम्ही हे जे टेम्पररी आहे ना, त्यांचं काय म्हणणं आहे, पूर्वनियोजन असलं पाहिजे, नंतरचं काम पण त्या पद्धतीने झालं पाहिजे.
मी खरंच प्रयत्न करतो साहेब. त्यांचं म्हणणं कळत आहे साहेब मला, पूर्व नियोजन वगैरे
हे करत नाही म्हणून हा रोष येतो. हे दरवर्षीचं आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रभर देशभर हेच आहे.
हे साहेब प्रशासकीय हां आता एक मिनिट, एक मिनिट, तुमचं म्हणणं हे झाले एस्टिमेट आपल्याला कन्सल्टंट देतो, त्याने एवढ्या चुका करतो, पाईप मोठ्या घेतल्या होत्या, आम्ही ते स्ट्रक्चर बदललं, परत परत तेच तेच त्या पाईपांमध्ये घाण अडकेल, परत ते रस्ते खराब होतील, ते नको आहे आपल्याला.
ते कुठंतरी सुधारलं पाहिजे, कोणीतरी सुधारवलं पाहिजे.
आम्ही स्ट्रक्चर घेतलं. मी त्यांनी दिलेल्या एस्टिमेटमध्ये 7 ते 8 चुका काढल्या कन्सल्टंटच्या. ते एमई झालेलं. ऐका एक मिनिट, एक मिनिट, आम्ही नाही मान्य ना टेक्नॉलॉजी नवीन आहे, पण ते अडॉप्ट कोण करेल?
नवीन टेक्नॉलॉजी आहे, आपण वापरला तो पाईप एवढ्या मोठ्या रस्त्यावर पाईप
अहो साहेब, भर पावसात मुंबईमध्ये, भर पावसात मुंबईमध्ये रस्त्याचे खड्ड्याची डागडुगी केली जाते, तिथेही डांबर ती वेगळ्या क्वालिटीची डांबर येते, आपल्याला त्यातली माहिती नाही कारण आपण रोड कॉन्ट्रॅक्टर नाही. तिथेही डांबरीने खड्डे बुजवले जातात भर पावसात. फक्त यांच्या आपल्या रस्त्यालाच काय, आपला रस्ताच का नाही त्या
मी काय
अहो आम्ही
डांबरमध्ये
एकदा आल्या आल्या बोललो, ते सांगतील आपल्याला.
याचा बेसच खराब आहे साहेब, आमच्याकडे पडलाय ना ते डांबर नाही चिटकणार, ते निघून जाईल.
नाही? याचा बेस खराब आहे. याच्या अगोदर जे जे ठेकेदार होतं, जे जे ठेकेदारांची नेमणूक केली होती, त्यांनी जर त्याचा बेस तयार किंवा त्याची क्वालिटी चांगली दर्जाची केली नाही, मग त्यांचे बिलं काढली कशी, त्यांना पैसे दिले कसं, मग त्यांना तुम्ही ब्लॅकलिस्ट का नाही केलं, त्यांची SIT बाबत चौकशीबाबत अहवाल सादर का नाही केला?
हे हा सर्व सुप्रीमचा विषय आहे.
अहो सुप्रीमचा नाही, त्याच्यानंतर पण विविध दुरुस्तीसाठी ठेकेदार, कोणी ठेकेदार असो, सुप्रीम असो आणखीन कोण असो, आमचा कोण जावाई ना सासरा नाही, ते
नाही, जो काय असेल.
खरी गोष्ट.
लावत गेलो, तुम्ही त्यांच्यावर कारवाई का नाही केल्या?
मला हे सांगा, त्यांच्यावर तुम्ही कारवाई का नाही केली ते सांगा. जो बेस समजा मी ठेकेदार होतो, जर रस्ता मी त्याची क्वालिटी दिली नाही, मग मला तुम्ही पैसे देता नाही, मग मला ब्लॅकलिस्ट का नाही केला? किंवा माझी चौकशी SIT मार्फत चौकशी लावा ठेकेदाराची, असा कुठला अहवाल तुम्ही सादर केला का? त्याचा अधिकार तर तुम्हाला आहे. सगळ्याच गोष्टी पोलीस तर नाही करू शकत.
अधिकार आहे.
तुम्ही काय कारवाई केल्या मला त्या सांगा ना. हा रस्ता जर सुप्रीमने बनवल्यानंतर साहेब त्याच्यात किमान 250 करोड रुपये माझ्या माहितीप्रमाणे 250 कोटी खर्च दुरुस्तीसाठी झालं, म्हणजे काय धंदा लावला काही? 250 कोटीत काय रस्त्यात केला मला सांगा. 250 कोटीत तो पूर्ण रस्ता नवीन बनायला पाहिजे होता. सुप्रीमचं टोल पण बंटी पाटलांनी फोडलं. हे दोन्ही टोल जे बंद झाले ना, आज पण वसुली सुरू. सुप्रीम ज्या सुप्रीमची जी परिस्थिती झाली ना, ही आमच्यामुळे झाली. साहेब आठवड्यातून दोनदा आंदोलन करायचो, रात्री जर कुठला त्रास झाला तर रात्री जाऊन टोल तोडलं. सुप्रीम काय सांगता? मी 2011 पासून झक मारतो यार येत रस्त्यासाठी.
मान्य आहे साहेब, मला मान्य आहे ते.
मग
मला एकच गोष्ट कळते, आज काहीही करून त्याची ट्रॅफिक व्यवस्थित करणे, रस्ता सुस्थितीत करणे.
ट्रॅफिक व्यवस्थित म्हणजे काय करणार? ट्रॅफिक काय तुम्ही दुसऱ्या मार्गाने वळवणार का?
नाही, हा जो विषय आहे आता आता ते तात्पुरते खड्डे भरतात, त्याला
साहेब मी करतोच आहे, मी
हे साहेब असं एक JCB लावून खड्डे भरून होणार नाही साहेब.
काय दुसरं काहीच problem नाही. हां.
यांनी किमान 8 ते 10 टीम नेमणूक करायला पाहिजे आणि ते विविध ठिकाणी टीम लावायला पाहिजे, 2-2 5-5 किलोमीटरच्या अंतरात.
हां.
हे काय बोलतात, भिवंडीपासून मला लेना देना नाही ना.
ठीक आहे, हे तुम्ही सोल्युशन ते बरोबर आहे.
हा ते तुम्ही काढा, अर्धा टीम तयार ठेवा, 4 माणसं लावाल.
दोन टीम मी करतोय साहेब.
ऐका, मी पण कॉन्ट्रॅक्टरच आहे, आमचा तोच धंदा आहे आणि आमचा हाताने वडलोपार्जित याचा मला सगळा कळतंय.
मला मान्य आहे.
पण तुमच्या समोर येड्याची भूमिका घ्यायला वेळ आणता तुम्ही, माझं त्याच काम आहे.
हो मान्य आहे साहेब, पण
मग मला सांगा, मी 8 दिवसात तुम्हाला रस्ता दुरुस्त करून दाखवतो. 8च दिवसात.
मग आज टेंडर फ्लॅश झालंय, भरा ते टेंडर, भरा तुम्ही,
हा 8च दिवसात देऊ का तुम्हाला दुरुस्त करून पूर्ण रस्ता? काय तुम्ही शिकवता आम्हाला?
ते म्हणतात ना भरा तुम्ही,
तुम्ही भरा, तुम्ही ते
आम्हाला
असं तरी करा.
भरा.
रोड कॉन्ट्रॅक्ट नको ना साहेब, यांच्या विरुद्ध बोंबलाय तर मी पाहिजे शिल्लक. मला तरी कुठं फासावर लटकवता आणखी?
नाही नाही नाही
नाही, तुम्ही जर करू शकता चॅलेंज तर करा.
साहेब, सकाळपासून आम्ही त्यांना फोन लावतो.
प्रश्न तो आहे की चॅलेंज कोण चांगलं करू शकतो.
आज ब्रेकर नाही मिळाला. कुडूसला आम्ही पाईप टाकले, ब्रेकर नाही मिळाला.
कसला ब्रेक नाही मिळाला?
ते खोदायला पाईप टाकला.